श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या आहे पापमोचनी एकादशी. उद्या 5 एप्रिल आहे आणि या दिवशी पापमोचनी एकादशी आहे. ही एकादशी जो कोणी भक्त करत असतो त्याला सर्व पापांपासून मुक्तताही भेटत असते, सर्व पापांचा त्याचा नाश होत असतो. आणि काही कारणास्तव नाही जरी जमली तुम्हाला ही एकादशी करायचं म्हणजे उपवास धरण्याचं नाही जरी जमलं तरी कमीत कमी भात हा वर्जित करावा. उद्याच्या दिवसभरात भात खाऊ नये, म्हणजे तुम्हाला एकादशीचे पूर्ण फळ हे भेटत असतं. उपवास करा किंवा करू नका, मात्र भात खाऊ नये या दिवशी. यासोबतच आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू की ज्यामुळे आपल्या सर्व पापांचा हा नाश होतो आणि कठीणातील कठीण इच्छा, तुमची कसलीही कठीण इच्छा असो ती पूर्ण देखील होत असते. आयुष्यामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवात होईल आणि तुम्ही जे काही काम करत असाल, उद्योगधंदा जर तुमचा असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. पहा, 64 योनीनंतर, 64,000 योनीनंतर आपल्याला मनुष्य योनीचा जन्म प्राप्त होतो आणि या 64,000 योनी ज्या आपण पूर्ण करून इथपर्यंत पोहोचलेलो असतो त्या 64,000 योनींमध्ये कळत न कळत किंवा आत्ता जो आपण मनुष्य जन्म घेतलेला आहे त्या मनुष्य जन्मामध्ये कळत न कळत आपल्या हातून जे काही अजाणतेपणे न कळत जे काही पाप होत असेल त्या पापांचा ज्यावेळेस नाश होतो त्यावेळेस आपल्याला चांगली दिशा, जे आपण म्हणतो ना, आयुष्याला एक चांगलं वळण भेटायला ही सुरुवात होत असते. याच्यासाठीच आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू. तर प्रथम तर उद्या सकाळ लवकर उठल्यानंतर पहिल्यांदा आपली देवपूजा आवरून घ्यायची आहे, व्यवस्थित शुचिर्भूत व्हायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला एक झेंडूचे फूल जे आहे ते आपल्याला विष्णू भगवानांना अर्पण करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू. आता देवांना कोणता नैवेद्य दाखवावा, तर देवांना उद्याच्या दिवशी तुम्ही खडी साखर किंवा कोणताही गोड पदार्थ जो आहे तो नैवेद्याच्या स्वरूपामध्ये दाखवू शकता. मात्र कोणताही नैवेद्य दाखवा, त्या नैवेद्यावरती भात अजिबात उद्याच्या दिवसभरात ठेवू नका. उद्याच्या दिवशी भात हा वर्जित करायचा असतो. एकादशीला भात खाल्ल्यामुळे आपलं पाप हे वाढीस लागतं, आपल्याला दोष लागतात आणि याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कठीण परिस्थिती निर्माणही होत असते, अडचणी निर्माण होत असतात आणि ह्या सर्वांचा सामना आपल्याला करावा लागू नये याच्यासाठी प्रति एकादशीला म्हणजे प्रत्येक महिन्यातून 2 वेळा एकादश असते, 15 दिवसातून एकदा एकादश असते, तर त्या एकादशीच्या दिवशी आपल्याला भात अजिबात खायचा नसतो की ज्यामुळे आपल्याला कोणताही दोष किंवा पापांची आपल्या जी आहे पाप पुण्याचा जो वाटा आपण जो म्हणतो तो पापाचा वाटा वाढीस लागत नाही.
तर काय करायचं आहे, आपल्याला एक चपाती बनवायची आहे आणि या चपातीला बनवत असताना जे आपण गव्हाचं पीठ घेऊ त्या गव्हाच्या पिठामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि नंतर ही चपाती बनवायची आहे. आता ही चपाती बनवून झाल्यानंतर बनवताना याला तूपच लावायचं आहे, तेल लावायचं नाही. काही कारणास्तव जर तुमच्या घरामध्ये तूप नसेलच तर अशा वेळी तुम्ही तेल लावू शकता, मात्र ते तेल मोहरीचं असावं आणि काही कारणास्तव मोहरीचं देखील तुमच्याकडे तेल नसेल तर साधं तेल सुद्धा तुम्ही लावू शकता. मात्र सगळ्यात चांगला रिझल्ट जर तुम्हाला हवा असेल तर याच्यासाठी तुम्हाला या चपातीला तूप लावणं अतिशय आवश्यक आहे. ही चपाती बनवत असताना याला तूप लावून व्यवस्थित घ्यायचं आहे. ही चपाती आता बनवून झाल्यानंतर त्याच्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि थोडीशी आपली हरभरा जी डाळ आहे ती एक अर्धा तास भिजवून घ्यायची आहे आणि नंतर याच्यावरती थोडीशी हरभरा डाळ म्हणजे एक चिमूटभर किंवा 2 चिमूट हरभरा डाळ ही ठेवायची आहे. आता ही चपाती हातात घ्याय म्हणजे नैवेद्य हा तयार करायचा. चपातीवरती थोडासा गुळ आणि ही हरभरा डाळ भिजवलेली जी आहे ती ठेवून घ्यायची. नंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे, आपल्या सर्व पापांचा नाश व्हावा, मला सर्व पापांचा माझ्या नाश व्हावा, माझ्या आयुष्याला एक चांगली दिशा आणि चांगलं वळण लागावं, माझ्या हातून कळत ना कळत ज्या काही कुणाचं मन दुखावलं गेलं असेल तर त्या सर्व जे कळत न कळत जी काही पापे असतील, मोठे असो लहान असो, त्याच्यासाठी मी तुमच्या शरण आलेली आहे असं विष्णू भगवानांना म्हणायचं आहे. विठ्ठल रखमाईला म्हणायचं आहे की मी तुमच्या शरण आलेली आहे आणि माझ्या सर्व पापांचा नाश करा. आणि मी जो हा नैवेद्य आहे तो आपल्या 33 कोटी देवस्वरूप जी गौमाता आहे, जी गाई आहे तिला खाऊ घालणार आहे आणि माझ्या सर्व पापांचा नाश होऊ द्यात एवढी बोलायचं आहे. आणि तुमची जी काही इच्छा असेल, खूप दिवसांपासून तुमचं एखादं काम अडकलेलं असेल, व्यवस्थित काम होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल म्हणजे पैसा टिकत नसेल, घरात पैसा येतच नसेल, अशा ज्या काही अडचणी असतील, मुलं ऐकत नसतील, आजार पण वाढलेला असेल, अशी जी काही तुम्हाला समस्या असेल ती तुमची समस्या बोलून दाखवायची आहे आणि या समस्येपासून मला मुक्तता हवी आहे असं देखील म्हणायचं आहे. आणि नंतर हा जो नैवेद्य आहे तो आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. गाई ही कपिला गाई असावी, आपली जी देशी गाई आहे ती देखील चालते, म्हणजे लाल तांबडी जी गाई असते तिला किंवा मग जी पांढरी देशी गाय असते तिला हा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही नैवेद्य दाखवायला जाल त्यावेळी आपल्याला गाईला नमस्कार देखील करायचा आहे. मात्र गाईच्या तोंडाचं दर्शन घ्यायचं नाही, गाईच्या पाठीमागचा जो भाग असतो त्याचं दर्शन घ्यायचं आहे. पाठीमागच्या पायांच्या जवळ उभं राहून व्यवस्थित दर्शन घेऊन आपल्याला घरी निघून यायचं आहे. एवढ्या एका उपायाने सर्व पापांचा नाश होतो, अडकलेली सर्व कामे मार्गी लागायला सुरुवात होतात आणि आपलं जे आयुष्य खडतर चाललेलं असेल त्या खडतर आयुष्यामध्ये एक आशाचा किरण हा नक्कीच तुम्हाला दिसून येतो आणि खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.